महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ता प्रशिक्षण पार पडले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस विनायक सावडे हे दिनांक 30 मार्च 2024 रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले. यानिमित्त कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता लाल बहादूर शास्त्री विद्यालय, भंडारा येथे विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन आणि प्रात्यक्षिक प्रयोग सादरीकरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य मंदा चोले या होत्या. यावेळी विलास निंबोरकर यांनी प्रात्यक्षिक करून दाखविले आणि त्यामागील कारणे समजावून सांगितले. त्यानंतर जनचेतना मूकबधीर विद्यालय, भंडारा येथे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक भंडारा पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर अशोक बागुल यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी जनचेतना मूकबधीर विद्यालयाचे प्राध्यापक संजय घोडके हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय मानकर, पॅरामेडिकलच्या संचालिका माया बारापत्रे, बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून विनायक सावडे, विलास निंबोरकर उपस्थित होते. या कार्यक्रमाला भंडारा जिल्ह्यातून 40 कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विनायक सावडे यांनी अंधश्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक समजावून सांगितले. धर्माची विधायक चिकित्सा यावर सखोल मार्गदर्शन केले. देवधर्माच्या नावाने होणारी फसवणूक यावर मार्गदर्शन केले. संघटना बांधण्यासाठी कार्यकर्त्यांनी सतत प्रयत्न करावे आणि कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी आपली आपुलकी ठेवावी असे मनोगत व्यक्त केले. उद्घाटकीय भाषणात पोलीस उपविभागीय अधिकारी अशोक बागुल यांनी सांगितले की भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत राहून काम करावे असे आवाहन केले. अध्यक्षीय भाषणातून संजय घोडके यांनी सांगितले की विवेक आणि बुद्धीचा वापर करून वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार आणि प्रसार करावा असे मत व्यक्त केले. तसेच डॉक्टर संजय मानकर यांनी वैद्यकीय क्षेत्रात असलेल्या अंधश्रद्धाबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक युवराज खोब्रागडे यांनी केले. तर या कार्यक्रमाला कविता लोणारे, प्रकाश नागतोडे, नितेश बोरकर, चंद्रशेखर खोब्रागडे, शहाजन बोकडे, कन्हैया नागपुरे, नरेश आंबिलकर, प्रिया रामटेके, अश्विनी भिवगडे, त्रिवेणी वासनिक, अनमोल कावडे, लक्ष्मीचंद मल्लानी, चंद्रशेखर भिवगडे, मकबूल वारसी, सुषमा बनसोड, डॉक्टर विश्वजित थुलकर, राजेश गेडाम, ठाकरे सर तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.